मिरजेत भर दिवसा बंगला फोडून रोख रक्कम आणि दागिने असा लाखोंचा मुद्देमाल लंपास. भरत वसंत शेट्टे राहणार SANGLI करमाळा गणेश विलेज यांचा भर दिवसा बंगला फोडून अज्ञात चोरट्याने लाखो रुपयांचा दागिने, रोख रक्कम असा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. भरत शेट्टे हे सकाळी अकरा वाजता बंगल्याला कुलूप लावून कुटुंबासोबत बाहेरगावी गेले होते. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ते परत आल्यानंतर घरातील साहित्य विस्कटलेल्या अवस्थेत पाहिल्यानंतर त्यांना चोरीचा संशय आला. बेडरूममधील तिजोरीतील सोन्याचे दागिने, रोख रक्कम पन्नास हजार असा दोन लाख तीस हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरून नेलाय. बंगल्याच्या टेरेसवरून चोरट्यांनी आत प्रवेश करत बेडरूममधील तिजोरी कुलूप तोडून चोरी केलेली आहे. रात्री याची माहिती मिळताच नरेशर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. ठसेतज्ज्ञ तसेच श्वान पथक पाचारण करण्यात आले होते. मिरज शहर पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. भरदिवसा चोरीची घटना घडल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.